प्रथम आपल्याबद्दल आणि आपल्या राजकीय प्रवासाबद्दल थोडक्यात सांगाल का?
हं. मी एकोणीसशे त्र्याण्णवच्या अयोध्याकांडातील कारसेवेपासून एक छोटासा कार्यसेवक म्हणून अयोध्येत उप उपस्थित होतो. तेव्हापासून त्यानंतर ज्या ज्यावेळी मला मतदान यादीत म्हणजे माझं नाव समाविष्ट झालं तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी आज अखेर काम करत आहे. या आटपाडी, सांगली जिल्हा या भागामध्ये लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या समवेत मी संघर्ष यात्रेमध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राभर फिरलेलो आहे. आचार्य जावडेकर, त्यानंतर विनोदजी तावडे, एकनाथजी खडसे अशा दिग्गजांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली आहे. आत्ता जे चंद्रकांत पाटील हे त्यावेळचे पदवीधर आमदार होते, त्यांच्याबरोबर सुद्धा पदवीधर आमदारमध्ये त्यांना निवडून आणण्यामध्ये मी त्यांच्या महाराष्ट्रभर, पश्चिम महाराष्ट्रभर पाच जिल्ह्यामध्ये मी त्यांच्याबरोबरीने काम केलेलं आहे.
बरं, आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्यामागे तुम्हाला नेमकी काय प्रेरणा आहे?
हां. प्रेरणा म्हणजे लोकनेते गोपीनाथ मुंडेंचं या भागावर फार मोठं प्रेम होतं. मुख्य उद्देश होता या भागाच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा, त्यानंतर पिण्याच्या पाण्याचा. पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा मी या भागामध्ये खूप मोठा संघर्ष केला. त्या काळामध्ये दोन हजार अकरा बारा साली मोठा दुष्काळ पडला, पिण्याच्या पाण्याचे वांदे झाले. त्यावेळी साठवण क्षमतेला लोकांच्याकडे पाणी नसायचं, टँकर लावावे लागले. तर त्या ठिकाणी आम्ही पक्षाकडून टाक्या, मोफत टाक्या लोकांना वाटल्या होत्या. आम्ही चौका चौकामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी टाक्या बसवून सिंटेक्सच्या, आणि त्या माध्यमातून लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यामध्ये माझं मी योगदानच आहे तसं.
आटपाडी अ, हे पहिलं खेडं होतं, आता ते शहराकडे निघालेलं आहे आणि तुमच्या मोहरं मोठं आव्हान आहे आता हे सगळं.
हं. शहर त्याचं हो, या आट आटपाडीचं शहरात रूपांतरच करायचं नाही एवढं, तर आपल्याबरोबर अगोदर असलेल्या ज्या नगरपरिषदा, नगरपंचायत आहेत, जवळचं म्हसवड, इकडचं सांगोला, इकडचं विटा, याच्यापेक्षा गे- एक नुसत्या पाच वर्षामध्ये या तिन्ही नगरपंचायत परिषद नगरपरिषदापेक्षा आटपाडी हे एक अप्रतिम शहर म्हणून उदयाला येऊ शकतं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे विजन तयार आहे.
कसं पेलाल हे आव्हान? काय असेल विकासाचं विजन तुमचं?
विकासाचं विजन म्हणजे विजन कशावर, अर्थकारणावर अवलंबून असतं. या भागामध्ये आज पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, पाणी शेतीसाठी मिळालेलं आहे, पिण्याच्या पाण्याच्या योजना राबलेल्या आहेत.
बरोबर.
आता राहिलं काय, या भागामध्ये उद्योगधंदे आले पाहिजेत आणि इथले उद्योगधंदे मोठ्या जोमानं उभा राहिले पाहिजेत. ते त्याशिवाय मार्केटिंग फिरणार नाही, या आटपाडीचं मार्केट सुधारणार नाही. मार्केट सुधारायचं असेल तर या भागातले उद्योग प्रा प्राधान्यानं कार्यान्वित केले पाहिजेत.
कारखाने असतील, सूतगिरण्या असतील, अनेक नेते मंडळींच्या ऑइल मिल्स असतील, त्यांना शासनाकडून निधी मिळवून देऊन पक्ष कोणता, ते नेते कुठले हे नाही महत्त्वाचं. माझ्या या आटपाडीतला माणूस त्या फॅक्टरीमध्ये कामाला लागला पाहिजे, त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्याला उत्पन्न मिळालं पाहिजे, त्याला उत्पन्नाचं साधन या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. हा माझा दृष्टिकोन राहील आणि त्याच्यासाठी प्रयत्न माझे काय करायला पाहिजे, कुठून ते निधी उपलब्ध केले पाहिजेत, ह्याचं विजन माझ्याकडे तयार आहे.
तुम्ही कारखान्याचा विषय काढला तर अ, आता जे अ, अमरसिंह देशमुख आहेत, जे भाजपकडे आहेत, त्यांचं देखील अ, ध्येय आहे की कारखान्याचं धुराडं पेटवायचं.
हां हां हो, चालूच झाला पाहिजे ना. ते काय
मग अ, आता तुम्ही काय पक्षश्रेष्ठींकडे मागणी करणार? धुराडं पेटणार की यांच्या दोघांच्या मधला वाद विकोपाला जाणार? काय नेमकी भूमिका घ्याल तुम्ही?
कसं आहे की कारखाना कोणाच्या मालकीचा हा मुद्दाच महत्त्वाचा नाही आहे.
हम्म.
मुळामध्ये तिथलं कामगार वर्ग आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर विसंबून असणारा शेतकरी सभासद, त्या शेतकरीच्या शेता शेतमाल आता पाणी आलं आणि ऊस पिकत नाही आणि जरी पिकला तर आपल्या कारखान्याला घालता येत नाही, ह्याच्यासारखं दुःख आहे का कुठं?
बरोबर. बर. नाही.
मग शेतकऱ्याला ऊसाचं उत्पन्न जर मिळत नसेल तर कारखाना कोणासाठी आहे? मग हा कारखाना मिळा उभा राहायला पाहिजे. मग आज कारखाना बँकेच्या ताब्यात असेल, कुठल्या एखाद्या खाजगी संस्थेच्या ताब्यात असेल, कुठल्या राजकीय सत्तेच्या ताब्यात असेल, मतभेद किंवा पक्षभेद न मानता मुळामध्ये कामगार आणि शेतकरी हा डोळ्यासमोर ठेवून ही संस्था चालू झाली पाहिजे. ह्याच्यासाठी सरकारनं निधी दिला पाहिजे, तो कर्जमुक्त केला पाहिजे, मदत केली पाहिजे. हे जर मोठमोठ्या अंबानी अदानी यांना मदत होते खाजगी व्यापाऱ्यांना, मग आमचा कारखाना काय उद्योगच आहे ना तो एक.
नाही, पण भाजपमधलेच काही अ, नेते त्या कारखान्याच्या विरोधात आहेत आणि आंदोलन पण अ, करगणीमध्ये त्यांनी सभेमधून जाहीर पुकारलं होतं.
कसा आहे हे आंदोलन आणि मतभेद ह्याचा तांत्रिक बाबीशी काही संबंध नसतो.
हम्म.
शासनानं काय तपासलं पाहिजे, कारखाना कुठल्या किती किती कोटीला आर्थिक अडचणीत आहे आणि किती कोटीची तरतूद केल्यानंतर ती अडचण निघून जाईल. कशासाठी ही अडचण दूर करायला पाहिजे? तर एकदा ही अडचण दूर झाली तर त्याच्यातनं उत्पन्नच मिळणार आहे ना. भविष्यामध्ये कर्ज जे कोणाचं राहत नसतं, कर्ज हे फिटत असतं, शासनाला सुद्धा त्याचा निधी मिळणार आहे, सेस मिळणार आहे.
अमरसिंह बापूंना काय सांगाल आणि गोपीचंद पडळकरांना काय सल्ला द्याल?
आता कसं आहे, ते दोन्हीही माझ्याच पक्षातले आहेत, भारतीय जनता पार्टीतले, आणि दोन हा जुना कार्यकर्ता आहे, त्या दोघांचंही प्रेम मला सारखंच मिळते, तेच एकमेकांना पण मिळायला पाहिजे.
तर तुम्ही एक जुने कार्यकर्ते आहात.
आणि जे मुद्दे आहेत ते एकमेकांनी बसून वरिष्ठांसमोर हे संपवायला पाहिजेत. आता बापूसाहेबांची आत्ता सध्या सॉफ्ट भूमिका आहेच, परंतु त्यांची एक उत्तर पण पाहिजे ना त्यांना.
हम्म. बरं. पण कशात घोडा अडले आता नेमकं?
पण आपली ही घोडं अडलं नाही, ही माझं तर मत आहे की हे शेवटी अनुभवी नेते आहेत दोन्ही पण, त्यांचं काहीतरी व्हिजन आहे ह्या राजका हे थोडं काहीतरी प्रतिस्पर्ध्यांना म्हणा, विरोधकांना गाफील ठेवण्याचं काहीतरी एक थोडंसं गनिमी कावा असण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.
गनिमी कावा आहे.
ते दोघंही अजून एकमेकाच्या विरोधकात आहे असं काय मला वाटत नाही.
तुमच्या उमेदवार उमेदवारीबद्दल त्यांच्या दोघांचं काय मत आहे?
आता ते त्यांना माहीत आहे, मी निष्ठावान पक्षाचा कार्यकर्ता आहे हेही माहीत आहे त्यांना.
हां,
फक्त आता त्यांना मला बसावं लागेल, बोलावं लागेल, त्यांनासुद्धा विचारणं आवश्यक आहे, गरजेचं आहे.
विचारणा झाल्या का?
माझं जर विजन त्यांना मान्य झालं, पटलं, तर निश्चितपणे दोघांचाही पाठिंबा मला मिळण्याची शक्यता नाकारू शकत नाही मी.
हम्म. आता तालुक्यामध्ये भाजप सध्या जरा पिछाडीवर आहे अशी चर्चा आहे, तर तुमचं मत काय आहे? तुमच्यामध्ये तीन गट आहेत,
आता काय गट तसं म्हणता येणार नाही. क्रियाशील कोण, मातब्बर कोण आणि निष्ठावंत कोण, ह्यातला तो नावाचा फरक आहे. प्रत्येकाचा अनुभव हा वेगळा असतो आणि पक्षाचं विजन हे वरिष्ठ पातळीवर ठरत असतं आणि त्यांचे सूचना आहेत की एकत्रित येऊन ह्या निवडणुका लढवल्या पाहिजेत, कारण ह्या जनतेसाठी असतात आणि आपण सगळेजण जनतेसाठी काम करतोय. आपले वैयक्तिक मतभेद तात्पुरते निवडणुकीपुरते बाजूला ठेवले पाहिजेत आणि ते जे ठिकाण आहे ते बसून मतभेदाचं निरसन करणं ते खुलेआम होऊ शकत नाही. ते
तर हे निरसन कधी होईल? आज तिसरा दिवस आहे अर्ज भरण्याचा आणि अद्याप आपला वाद मिटलेला नाही.
आता सध्या निर निरसनाचा प्रयत्न सध्या वरिष्ठ पातळीवरून चालू पण आहेत. वाद मिटला नाही हे काय मला मान्य नाही. मुळात वादच नाही असं माझं मत आहे, कारण व्हिजनला महत्त्व देणारी ही निवडणूक आहे आणि ह्याचं सगळ्यां सगळ्यांचं लक्ष या व्हिजनकडे लागलेलं आहे.
तुमचं आता नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही संभाव्य उमेदवार म्हणून मुलाखत दिलेला आहे, पक्षाकडून विचार होईल का?
हां,
काय वाटतंय तुम्हाला?
निश्चित होईल. पक्षानं ज्या अर्थी मुलाखती घेतलेल्या आहेत, मला बरोबरीनं काम करायची संधी दिलेली आहे पक्षामध्ये आत्तापर्यंत आणि वेगवेगळ्या चालू असलेल्या जनतेशी संपर्क माध्यमामध्ये, बैठकांमध्ये मला निमंत्रण येतं आहे. रोजच्या रोज मला बरोबर घेतल्याशिवाय ते पुढं जात नाहीत. हे आत्ताचा अनुभव आहे माझा. आणि माझ्याकडला व्हिजन जर त्यांनी पाहिलं तर व्हिजनसाठी माझा निश्चितच विचार होईल असं मला खात्री आहे.
आता अमरसिंह बापू बोलताना म्हणाले की गोपीचंद पडळकरांची जी स्टाईल आहे त्या स्टाईलनं ते स्वतः मोठे होतील पण त्यांचे कार्यकर्ते मोठे होत होणार नाहीत.
हां,
तर तुमचं मत काय आहे नेमकं? त्यांची जी स्टाईल आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे?
आता प्रत्येकाची स्टाईल आहे ते जनता ठरवत असते, जनता त्याला प्रतिसाद देत असते, त्याच्यावरून ते स्टाईल योग्य का अयोग्य हे ठरवत असतं. मी म्हणलं समजा ते अयोग्य आहे, पण तिकडं टाळ्या वाजलेल्या असतील आणि मी म्हणलं योग्य आहे, पण काही सुसंस्कृत गा गटामध्ये किंवा स संयमी ह्याच्यामध्ये त्याला थोडंसं मौन पाळलं जातं. तर तो जनतेचा विषय आहे, जनतेचा प्रतिसाद कसा आहे त्याच्यावरती आहे. आप
तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांची कशी आहे नाराजी आहे एकमेकांच्या बद्दल का? स- कार्यकर्ते कसे राहतील? आता जर तुम्ही सगळे एकत्र आला, करगणीमध्ये जे वक्तव्य झाले होते त्या वक्तव्यावरून तुम्हाला कसं वाटतंय की हे सगळे कार्यकर्ते एक होतील का, एकोप्यानं राहतील का?
हां आता कसं आहे की केंद्र सरकारची आघाडी बघा प्रगतीची, विकास कामाची, राज्य सरकारची, फडणवीस सरकारची बघा. त्या दृष्टीनं आपला जिल्हा आणि आपली आटपाडीसुद्धा अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकासात्मक दृष्टिकोनातून या आघाडीवर गेली पाहिजे, हे जर प्रत्येकाच्या डोक्यात हा विचार असला पाहिजे. एकात्मतेच्या बाबतीत एकदा सुरुवात झाली तर मला नाही वाटत की कोण कोणाला विरोध करत बसेल. जी जबाबदारी ज्याच्यावर येईल ती तो पार पाडत राहील असं मला वाटतंय. आणि हे काय वादाचे विषय कधी जे आहेत, होळीच्या वेळचा तो वाद होता, आता दिवाळी गोडाची झालेली आहे. आगामी जानेवारी महिन्यात आता गोड गोळ तिळगुळाची सं संक्रांत येऊ पाहते. अशा गोडाची दिवाळी आणि गोडाची संस्क स संक्रांत ह्याच्या मध्यकालामध्ये दोघंही गोडीने एकत्रित येतील आणि कुठला तरी चांगला मार्ग विकासात्मक निघेल असं मला वाटतंय.
नाही, पण होळीची वेळ अ, पक्षावर आलेली आहे, ही जी वेळ आलेली आहे हे घालवण्यासाठी वरिष्ठांनी काय प्र- म्हणजे प्रयत्न केलेत का दिवाळी आणण्यासाठी?
होऊन गेलेली आहे, व होळी होऊन गेलेली आहे, ती विजलेली आहे.
मग आता तुमचं जे काय प्रश्न आहेत, काय नेमकं प्रश्न घेऊन तुम्ही आता लोकांच्या समोर जाणार आहे आणि लोक कसे तुम्हाला हे करतील?
हां, लोक मग आमचे प्रश्न नसतात, लोकांचे प्रश्न आम्ही विचारतोय आणि त्या प्रश्नावर कोणत्या योजनेतनं कसं ते पूर्तता करता येईल ह्याचं विजन आमच्याकडे तयार आहे.
आता
महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग एखादा आपल्या ह्या तालुक्यातनं का येतोय का त्याचा आमच्याकडे प्रयत्न चालू आहेत.
एक भाजपचे नेते आहेत म्हणजे अमरसिंह बापू, त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये अहिल्यादेवींचा पुतळा बसवण्यात आलेला आहे आणि अ, समाज बांधवांची मागणी आहे की अ, त्या पुतळ्याचं सुशोभीकरण झालेलं नाही, त्या पुतळ्याची अ, टेहाळणी झालेली आहे, चालू आहे.
हो, बरोबर. हां,
तर काय तुमची भूमिका आहे, काय सांगाल त्या लोकांशी? काय?
काय आहे, राष्ट्रपुरुषांचे थोर व्यक्तींचे जे पुतळे असतात ते त्यांचा आदर्श घेण्यासाठी, प्रेरणा त्यांच्याकडून काहीतरी घेण्यासाठी, सामाजिक एकात्मता साधण्यासाठी ते पुतळे असतात. आटपाडी भागामध्ये एक शोकांतिका आहे की एकही पुतळा प्रशासकीय मान्यता प्राप्त नाही आहे आणि संविधानाला आपण सगळेजण घोषणा करून मानतो, संविधान पाहिजे, संविधान पाहिजे. संविधानाच्या नियमांचं पालन बी करणारा नागरिक असायला पाहिजे. संविधानाचा जो रक्षण करता आहे तो संविधानाचा पालन करता झाला पाहिजे. संविधानाचा विचार केला तर पुतळ्याला सर्वप्रथम जागेची मान्यता असावी लागते. त्याला सांस्कृतिक विभागाचे पुतळा कसा असावा, पुतळ्याचा आकारमान कसा असावं, त्याचा आकारमान तो सांस्कृतिक विभाग ठरवतो, त्यासाठी शासन निधी देत असतं, त्यासाठी अधिकृत परवान्याची पद्धत आहे, त्यासाठी संरक्षण कमिटीची स्थापनेची पद्धत आहे. या प्रोसिजरनं सगळ्यांनी जर गेलं तर एकही पुतळा शेवटी अनधिकृत राहणार नाही. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा पुतळा अश्वारूढ पाहिजे. तासगावला ज्या पद्धतीनं आहे, विट्याला आहे, इकडं विट्याला आंबेडकरांचा आणि शिवाजी महाराजांचा पुतळा, दोन्ही पुतळे तिकडल्या प्रशासनानं अधिकृत केलेले आहेत. मग तेच आपल्याला लोकप्रतिनिधी आहेत. आटपाडीला बी त्याच पद्धतीनं अधिकृतच पुतळा असला पाहिजे, असा नेत्यांचा विशेषतः कार्यकर्त्यांचा आग्रह असला पाहिजे आणि तर तो कार्यकर्ता संविधान संमत कार्यकर्ता असं मी म्हणेन. आणि ह्याच्यासाठी आमच्याकडे व्हिजन तयार आहे. त्या महाविद्यालयाची त्या ठिकाणी बॉटनीची बॉ वनस्पतीशास्त्राची ते हे आहे, आपलं गार्डन आहे तिथं, तो रोपवाटिका आहे, रोपवाटिका, तर ती रोपवाटिका पण सुरक्षित राहिली पाहिजे. आणि अहिल्यादेवी प्रेमींची जी मागणी आहे ते या चौकामध्ये हा पुतळा भव्य प्रमाणात उभा राहिला पाहिजे, तो त्या पद्धतीनं उभाही राहिला पाहिजे. ह्याच्यासाठी मधला मार्ग प्रशासकीय नियमांच्या माध्यमातून आणि अधिकृत कायदेशीर हा निश्चितपणे आहे आणि त्या माध्यमातून गेलं तर हा प्रश्नसुद्धा निकाली निघेल. बापूसाहेब काय कुठल्या थोर व्यक्तिमत्वाच्या कधी विरोधात नसतात आणि नाही आहेत ते, परंतु त्याला एक पद्धत आहे, ती प्रशासन.
भारतीय जनता पक्षानं अ, दिल्लीच्या ऑफिसपासून खालच्या शाखा ऑफिसपर्यंत अहिल्यादेवींची जयंती केली, त्रिशताब्दी जयंती. मग या ठिकाणी भाजपचेच नेते या पुतळ्याला अ, म्हणजे अ, त्यांच्याकडूनच या पुतळ्याबद्दल काही अ, वाच्यता होत नाही. हे म्हणजे समाज बांधवांना जरा अ, हे वाटतंय त्याचं.
आता कसं आहे की त्याला त्याच्यामध्ये जे काम करणारी मंडळी आहेत त्यांची ती जबाबदारी आहे. आता मी तर समजतो की ती माझीच जबाबदारी आहे.
बरं.
ह्याच्याकडं ह्याच्या ह्या वाद सोडवून मग आंबेडकरांचा पुतळा असेल, शिवाजी महाराजांचा तर पुतळा असेल आवळायचा, किंवा आणखी पुतळ्याचे अनेक वाद आहेत, ते निर्विवाद वादमुक्त पुतळा आणि अधिकृत शासनमान्य पुतळा ह्याच्यासाठी माझ्याकडे व्हिजनच तयार आहे. त्या पद्धतीनं जर मी नेते मंडळींकडे मी जर माझं व्हिजन मांडलं तर कोणालाच वाद होण्यास काही कारण नाही. पुतळा कोणाला नको असतो आणि शासनाची जबाबदारी आहे जागा कुठली ठरवायची, त्याची अधिकृत कशी करायची, हे त्या शासनानं मदत करायला पाहिजे आणि आम्ही त्या दिशेनं गेलं पाहिजे ना. संविधानिक मार्गाने जर गेलं तर अधिकृत पुतळे आपल्याला उभा करता येतील आणि त्याच्यात कोणाचा वादच राहणार नाही.